की गोवा बागायतदार संघाने ज्या पद्धतीने वरचं फरक हे काजूच्या शेतकऱ्यांना देतात, तसंच महाराष्ट्र सरकारने सुद्धा हा फरक या ठिकाणी द्यावा अशा प्रकारची विनंती केली आणि द्यायला हरकत नाही. याचं कारण गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये 1300 कोटी रुपये काजूचं वेगळ्या याच्यासाठी राज्य सरकारने ठेवले आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जे पैसे आहेत हे काजूला भाग कुठला येतो तर रत्नागिरीतला लांजापासूनचा काही भाग, सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण, गडहिंग्लज आजगाव इतकेच भाग या सगळ्या ठिकाणी येत आहेत आणि ते पैसे जर दिले तर काजूच्या व्यापाऱ्यांना हमीभाव देणं हे सोपं जाईल. मी 100% आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो की काजू पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि याचं कारण रास्त आहे की जी बाहेरून परदेशातून काजू येते त्या काजूला चव नसली तर लोकांना काजूला काजू आणि त्याचा रेट त्याच्यामुळे डाऊन होतो. आत्ताच्या शेतकऱ्यांना जी काही त्याच्यावर औषध फवारणी करतात त्याला येणारा खर्च आहे किंवा जो काही निगा करतात तो परवडणार नाही आणि म्हणून काजूला हमीभाव मिळाला पाहिजे ही आमची पण मागणी आहे आणि मी 100% या मागणीचा पाठपुरावा करून कुठल्याही परिस्थितीत हे पैसे मिळाले पाहिजेत या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे.
तुमचे मंत्रिमंडळातले.